नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. बऱ्याच दिवसातून मी इथं बसून व्हिडिओ बनवतोय, कारण मध्यंतरी सगळ्या गोष्टी चांगल्या चाललेल्या आणि काय जास्त व्हिडिओ बनवण्याची गरज नव्हती आणि कॉमेडी व्हिडिओ, सॉंग्स वगैरे बनवून टाकायचो मी चॅनलला. खूप छान प्रकारे तुम्ही प्रतिसाद देत होता. मी मध्यंतरी एक गाणं टाकलं होतं सागरचं आणि स्वीटीचं बनवून. बरेच लोक मला कमेंट करून विचारायचे की कधी त्यांचं गाणं येते कधी, आणि फायनली मी शेवटी त्या गाण्यामागे एवढं कष्ट करून वगैरे गाणं रिलीज केलं तर बऱ्याच लोकांना गाणं आवडलं, पण काही लोकांना गाणं ते आवडलं नाही आहे. त्या व्हिडिओच्या मार्फत व्हिडिओच्या खाली बऱ्याच कमेंट आल्या, एक नंबर केलं पण स्वीटीला काय जमलं नाही, सागरने छान केलं, सागरने कधी नाही ॲक्टिंग करणार माणसाला जमलं पण स्वीटीला काय जमलं नाही. सोडा, ते ॲक्टिंगचा भाग आहे. पण काय कमेंट्स आल्या त्याबद्दल थोडंसं मला वाईट वाटलं सागरबद्दल की पांडू सागरचं आयुष्य बरबाद करणार. मला सांगा, मी याचं आयुष्य काय बरबाद करणार? म्हणजे मला एक प्रश्न पडला आहे, बऱ्याच लोकांना पण हा प्रश्न पडला असेल किंवा होता, त्याच्यामध्ये कमेंट करत होते. मग मला सांगा, मी असं काय याचं आयुष्य बरबाद करणार आहे? सांगा सागर, आता तू समक्ष इथं बसलाय, मी डायरेक्ट तुला गाडीत आणून बसवलं.
हम्म.
तुला ह्याच्या आधी म्हणजे आता काय सांगितलं का व्हिडिओ बनवायचा असं असं काय बोलायचं काय असं बोललो तुला?
नाही.
डायरेक्ट आणून बसवलं, कॅमेरा चालू केला, मी इनडायरेक्टली बोलायला लागलो. या सांग, मी तुझं आयुष्य काय बरबाद केलंय का? तुझं उलट चांगलं झालं का नक्की काय?
उलट चांगलं झालं माझं ते.
हां, बरेच लोक म्हणले की बहीण भावाच्या नात्याला तुम्ही काळीमा फासताय, बहीण भावाच्या नात्याला तुम्ही कलंक लावताय दोघांचं लग्न करून. मला सांगा मित्रांनो, समाजामध्ये काय पण चालत असेल पण आपण त्यांनी केलं म्हणून आपण पण करत नाही. पण ह्यांच्या ह्यांचं जे लग्न ठरलंय स्वीटीचं आणि सागरचं, तर स्वीटीच्या घरी सगळ्यांना मान्य आहे, सागरच्या घरी सगळ्यांना मान्य आहे, तर मग इतरांना का मान्य नाही आहे? बहीण भाऊ म्हणतात ठीक आहे, मग याची आई आणि स्वीटीची आई मावस बहिणी आहेत, बरोबर? मग एका मावस बहिणीची मुलगी दुसऱ्या मावस बहिणीच्या मुलाला दिली तर ते चालत नाही, पण तुम्हाला हे चालतं की बहिणीचा बहिणीची सॉरी बहिणीच्या मुलाने किंवा मुलीने बहिणीच्या भावाच्या मुलासंग किंवा मुलीसंग लग्न केलेलं. म्हणजे नातं मला जास्त कळत नाही, पण जे मला वाटलं ते सांगतोय. म्हणजे बघा, माझ्या आईच्या भावाच्या म्हणजे माझ्या मामाच्या मुलीसंग मी लग्न करू शकतो, किंवा माझ्या माझी बहीण याच्या संग लग्न करू शकते, मामाच्या मुला मुलासंग, किंवा मी मामाच्या मुलीसंग. मग माझी आई आणि ते बहीण भावच झाले ना. मग भावाच्या ऐवजी बहिणीच्या ह्याच्या संग लग्न केलं तर काय फरक? आणि ठीक आहे, असो बहीण भावाचं नातं लागतं, पण असं पण नाही की जवळच, लांबचं नातं आहे. मग असं बघायला गेलं तर लय लांब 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 सगळे एकमेकाचे बहीण भावांच लागते ना. सध्याच्या काळात, सध्याच्या युगात ह्या गोष्टी कॉमन आहेत आणि इतरांना मान्य होण्यापेक्षा त्यांच्या घरच्यांना पटलं, ताईला दाजीला पटलं, सागरच्या घरच्यांना पटलं. आणि सध्याच्या काळामध्ये जगणारा मी माणूस आहे, त्याच्यामुळे मी काय जास्त पुरातन विचाराचा माणूस नाही आहे जास्त हे करणार, त्याच्यामुळे मी पण मान्यता दिली. ठीक आहे, सागर हा चांगला मुलगा आहे, वडील नाहीत शिवाय त्याला, आणि शिवाय माझ्यापाशीच राहतो. त्याचं म्हणजे आता बघा, आताच्या स सध्याच्या घडीला मुलगा कसा आहे काय नाही हे सगळे मुलीच्या घरची तपासणी करतात, तेव्हा विश्वासाने आपली मुलगी देतात. पण सागर पहिल्यापासून माझ्याकडे आहे, सगळ्या गोष्टी माहिती, तर त्यात काय दुवाद नाही आहे देण्यास मुलगी, त्यामुळे पटलं म्हणून दिलं आणि होते लग्न लवकरच, त्यांची तारीख फिक्स करायची आहे. तर दुसरी गोष्ट की बरेच लोक म्हणत होते ते सागर भरती सोडून आता कॅमेराच करणार का, तर मी त्यांना सांगू इच्छितो की मित्रांनो, भरती पोलीस याने फक्त आपल्याला स्टेटस भेटतं, पण किंवा नोकरी वगैरे लागली तर स्टेटस भेटतं, पण पैसा पाहिजे तेवढा भेटत नाही आहे. आता तुम्ही म्हणसाल तुला किती भेटला पैसा, याच्यात पण कष्ट आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये कष्ट आहे, पण शेवटी हा एक बिझनेस आहे. उद्या जाऊन माझं माझं फ्युचर चांगलं होण होणार आहे हे मला माहिती. माझं चांगलं झालं म्हणजे माझ्याबरोबर जेवढी पण आहेत, घरचे असू दे, मित्र कोणीही असू द्या, सगळ्यांचं चांगलं होणार आहे, ही मला गॅरंटी आहे. आज ना उद्या होणार आहे आणि खूप चांगलं होणार आहे. मग अशा दहा नोकऱ्यासुद्धा फिक्या पडतील त्या आपल्या जे चांगलं होणार त्याच्या पुढं, पण ते हळूहळू हळूहळू, कारण कुठल्या गोष्टीला लवकर लगेच यश भेटत नाही आहे. प्रयत्नार्थी परमेश्वर, प्रयत्न करत राहिले तरच आपल्याला सगळ्या गोष्टी भेटणार आहे. आणि माझा प्रयत्न चालू आहेत आणि हे सगळेजण मला साथ देत आहेत, <clears throat> त्याच्यामुळं ती गोष्ट साध्य होणारच आहे. शेवटी फॅमिली आहे बरोबर. आणि बऱ्याच कमेंट केल्या पूजासाठी सुद्धा तुम्ही सर्वांनी प्रेम दिलं. पुष्पा मूवीमध्ये म्हणजे जो आपण बनवला मूवी म्हणजे तो नाही, आपला जो पुष्पा स्वरूप आहे त्याच्यामध्ये बरेच लोक म्हणत होते पूजाला घेतलं असतं तर बरं झालं असतं. ठीक आहे, घेतलं, चांगला पण चालला, रिस्पॉन्स भेटला बऱ्यापैकी. पण त्या रियाने नावं ठेवली ना की आता किती, तुला काय झालं हसायला?
आता मधीच काय तिचं?
नाही सांगतोय, चार पाच विषय घेऊन व्हिडिओ बनवावा लागतो. तुला काय डोकं आहे का, कळतं का? नावं ठेवली ना. एकच मिलियन व्ह्यू व्ह्यू गेले,
पिहूच्या बर्थडेला का बोलवलं नाही?
पिऊच्या बड्डेलाच बोलवलं नाही, रिप्लाय का दिला नाही मेसेजचा?
रिप्लाय काय दिला नाही मेसेज? मी मेसेजचा रिप्लाय दिला.
मी सहा मिनिटं गेले मी बोलतोय, बडाबडा करतोय, एक शब्द तोंडात नाही निघला काहीच्या.
अहो नाही, ती व्हिडिओ बनवायचा होता मला, पण परत म्हणलं
अच्छा, बनवायचा, सांगायचं, बोलायचं.
नाही बनवायचा होता म्हणलं परत आणखीन
हा, तर आपण पुन्हा एका मुद्द्याकडे येऊया सागरच्या, कारण हे जर तोंड चालू झालं म्हणजे बंद पडणार नाही, तुम्ही बोर होऊन जाचाल. हसतो काय रे?
बरं नाही होणार.
मग ती तुझा ती ती मग ती तुझा विषय, तुझा मुद्दा, तुझा व्हिडिओ तू तुझ्या मोबाईलला बनवायचा, तुझ्या चॅनलला टाकायचा, माझ्या चॅनलमध्ये बडाबडा करायचं नाहीये.
माझी पण भाज मला तर शिरायचंच नाही, पण कशाला विषय उगाच माझ्या नावाने परत व्हिडिओ बनवायला मोकळीच झाली माझ्या नावाने.
बघितलं की अशी आड आडवं बोलते, नाही बघितलं का अशी आडवं बोलते? काय करा मित्रांनो सांगा. हा, चालू व्हिडिओमध्ये मी सागरला विचारतो की सागर, अं, तुला काय करायचंय?
हा आडवी बोलते.
बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की भरती कर सागर, तर मग तुला भरती करायची, नोकरी करायची का बिझनेस करायचा आहे? बिझनेस म्हणजे फोटोग्राफी, कॅमेरामॅन, समथिंग्स एनिथिंग्स, काय करायचं तुला सांग. का तुला कसं आहे, थ्री इडियट्स पिक्चर बघितला, थ्री इडियट, तर त्या थ्री इडियटमध्ये काय असतं, तर घरच्यांच्या खुशी खातीर आपण एक मार्ग निवडतो, पण आपल्या मनामध्ये एक वेगळं काहीतरी असतं.
हो.
त्याच्यामुळं जे तुमचं मन म्हणतंय, ज्याच्यामध्ये तुमची आवड आहे आणि जे तुम्हाला करायचंय, तर ते तुम्ही तुमच्या मनाचं ऐकून करा, त्या क्षेत्राकडे वळा, ना की इतर सांगतात म्हणून तुम्ही ते करत बसू नका. हे पण नाही होणार, हे पण नाही होणार, बीचमध्ये तुम्ही लटकून बसणार. त्याच्यामुळं तुला आता सध्या काय वाटतंय तुझ्यावरती निर्णय आहे. आणि वेळ पण नाही निघून गेली भरतीची, नोकरीची किंवा लग्न झालंय ना काय असं झालंय तसं, असं काही नाही आहे, असं अजून भरपूर वेळ आहे. तुला काय वाटतंय? So what you think about that your life, your future?
फ्युचरमध्ये आता सध्या लाईनमध्ये पोलीस भरती सध्या काय कालावधीने ठप्प आहे.
हां, ठप्प आहे, बरोबर, ठप्प आहे सध्या.
सध्या आता घर घर खरपंच हे सगळं ते काय ना काय केलं पाहिजे.
तर मग ते इतर चालवण्यासाठी परपंच म्हणजे लग्न झालं नाही पण घरचा पण आहे वगैरे, आणि घरी बसून तरी काय करणार, त्याच्यामुळं हा एक आहे ऑप्शन.
म्हणजे आपल्या घरचा खर्च.
आणि काय नाही झालं तर शेवटी मी आहे, आहे का नाही पूजा? तर अजून काय प्रश्न असतील तुमचे सागरबद्दल, माझ्याबद्दल, पूजाबद्दल, तर नक्कीच कमेंट करून सांगा. मी त्याच्यावरती सुद्धा तुमचं प्रश्नांचं निवारण करेल. धन्यवाद.